माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. बेलपानाने भरली टोपली, बेलपानाने भरली टोपली. तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. बेलफुलाने फुलाने भरली टोपली, बेलफुलाने फुलाने भरली टोपली. तुम्ही घेता का नाही जाते मी एकली, तुम्ही घेता का नाही मी जाते परतोनी. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. कुणी घेता का घेता का देते मी उधार, कुणी घेता का घेता का देते मी उधार. अहो भस्माची भस्माची भरली टोपली, अहो भस्माची भस्माची भरली टोपली. तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. कुणी घेता का देते मी उधार, कुणी घेता का देते मी उधार. रुद्राक्षाने भरली टोपली, रुद्राक्ष रुद्राक्षाने भरली टोपली. तुम्ही घेता का जाऊ मी सदनी, तुम्ही घेता का जाऊ मी सदनी. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. अहो कुणी घेता का देते मी उधार, कुणी घेता का देते मी उधार. खडी साखरेची साखरेची भरली टोपली, साखरेने साखरेने भरली टोपली. तुम्हा देऊ का प्रसादाला कमी भुकली, तुम्हाला देऊ का प्रसाद कमी भुकली. शिवनामाचा नामाचा करते व्यापार, शिवनामाचा नामाचा करते व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिओम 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 नमः शिवाय. हरिओम हरिओम हरिओम.